नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज अ, नर्मदा पायी परिक्रमेचा एक्केचाळीसावा दिवस. तर आज अ, गडरवास, मध्य प्रदेश ह्या येथील अ, आश्रमातून आता आपण प्रस्थान करत आहोत आणि पुढील अ, तीर्थांच्या अ, मार्गाने आपण आता प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. हे बघा मित्रांनो, हे इकडं जंगल, ते बांबूचे झाडं वगैरे, मस्त निसर्गरम्य अ, वातावरणामध्ये हा आश्रम होता आणि छान मस्तपैकी अ, भोजन प्रसादी, गुलाबजाम वगैरे, भाजीपोळी छान. नर्मदे हर.